निवडणुका लढवत.
भावनिक मी कुठे आलो? कारण भावनिक आव्हान त्यांनी केलं होतं. मला असं वाटतं की कोल्हेंना काय वाटतं किंवा आढळरावांना काय वाटतं ही ही निवडणूक नाहीये, हे अशा वयस्कर नेतृत्वानं आधी लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या देशातल्या जनतेला काय वाटतं याची ही निवडणूक आहे. त्यामुळे आधी म्हणाले की एकोणीसचा बदला घेण्यासाठी, नंतर म्हणाले की ही शेवटची निवडणूक आहे. आता तुमच्या माध्यमातून मला असं कळतंय की चार निवडणुका आणखी लढेल. पण मी विनम्रपणे सांगू शकतो, मी, माझं, माझ्यासाठी, माझ्याकरता ही निवडणूक नाहीच आहे. ही निवडणूक देशाच्या जनतेला काय वाटतं, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळतो का, सर्वसामान्य माता भगिनींना महागाईपासून सुटका मिळते का, देशातल्या युवकाला रोजगार मिळतो का, देशाची अर्थव्यवस्था या दृष्टीनं पावलं टाकते का, याची ही निवडणूक आहे. आणि त्यामुळे त्यांच्या वयाचा मान ठेवून मी त्यांना विनंती करेन की आपण देशाचं बोलूयात, आपण देशाचा विचार करूयात, आपण जनतेचा विचार करूयात. मी माझं माझ्यासाठी या अजेंडावर मी तरी निवडणूक लढत नाही. त्यामुळे त्यांना काय वाटतं आणि मला काय वाटतं यापेक्षा मायबाप जनतेला काय वाटतं हे महत्त्वाचं.
आता यालाच धरून एक प्रश्न आहे.